नमस्कार, सोनल किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण साखर, मावा, मिल्क पावडर काही न वापरता नारळी पौर्णिमा विषेश नारळाची बर्फी बनवणार आहोत. खूप छान अशी ही बर्फी तयार होते, तोंडात टाकतात जिभेवर लोण्यासारखी विरघळते. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. आणि माझ्या रेसिपी आवडत असेल तर लाईक जरूर करा. तर चला सुरुवात करूया बर्फी बनवायला. दोन नारळ घेतलेले आहेत, फोडून मी त्याच्या वाट्या काढून घेतलेल्या आहेत, वरचे कवच काढलेले आहेत. तर हे नारळ आहेत ना, आपल्याला वरचा जो काला भाग आहे खोबऱ्याचा तो आपण सुरीच्या साहाय्याने काढायचा आहे. तर असा हा ह्या प्रकारे आपण सगळ्यांचं काढून घ्यायचा आहे. तुम्ही सुरी घेऊ शकता किंवा बटाटे सोलायचा आहे चांगला जर असेल तुमच्याकडे तर त्याने काढू शकता, सुरीने पण छान निघतं. तर आपण हे सगळं खोबऱ्याचं जे काळं आहे पाटचं ते सगळं काढून घ्यायचं आहे. तर या प्रकारे बघा मी सगळे खोबऱ्याच्या वरचं जे काळं होतं ते काढून घेतलेलं आहे. ते सगळं काढून झालेलं आहे आपलं, बघा तुम्ही पाहू शकता. तर आता आपण हे जे खोबऱ्याचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत, त्याच्यावरचं काढलेलं आहे काळं, त्याच्यानंतर असे तुकडे करून घ्यायचे आहेत सुरीच्या साहाय्याने आपण कापून घ्यायचं आहे सगळं खोबरं. कोणताही म्हणजे असं काही एक सेप पाहिजे असं काही नाही, जसे पण तुम्हाला लहान मोठे तुकडे करायचे असतील तसे तुम्ही कापू शकता. तर हे सगळं आपण कापून घ्यायचं आहे खोबरं. खोबरं सगळं आपलं कापून झालेलं आहे. या प्रकारे बघा मी तुकडे करून घेतलेले आहेत त्याचे. तर आता हे आपलं सगळं दोन्ही नारळ कापून झालेले आहेत. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे वाटून घ्यायचं आहे. आपण दोन भागामध्ये वाटणार आहोत. तुमच्याकडे जर मोठं भांडं असेल तर त्याच्यामध्ये एकदम वाटलं तरी चालेल, तर मी अर्धं अर्धं करून वाटणार आहे. तर आता हे मिक्सरला मी फिरवून घेते. तर पाहू शकता तुम्ही एकदम असं आपल्याला पेस्ट नाही करायचे, थोडंसं बघा रवाला असं मी वाटून घेतलेलं आहे खोबरं मिक्सरला. तर आता हे आपण मोजून घ्यायचं आहे. मी ज्या कढाईमध्ये बनवणार आहे तीच कढाई घेतलेली आहे आणि एक कप घेतलेला आहे. तुम्ही कोणतंही वाटी काही भांडं घेऊ शकता आपल्याला मोजून घेण्यासाठी. तर हे सगळं मी ह्या कपामध्ये काढून घेत आहे. तर पाहू शकता तुम्ही एक कप आपलं भरलेलं आहे, याच्यामध्ये काढून घ्यायचं आपल्याला कढाईमध्ये. आणि दुसरं पण आपण खोबरं वाटून घेऊया. दुसरं पण राहिलेलं होतं खोबरं ते पण वाटून घेतलेलं आहे. एक कप ते झालेलं आहे. असं दोन्ही मिळून दोन कप झालेलं आहे आपलं.
ते कढाईमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसवरती मी जे खोबरं काढलं ती कढाई ती ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे. आणि आपल्याला हे आहे ना थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडासा ओलापण असेल ना तो सुकला पाहिजे, त्याचं मॉइश्चर सुकलं पाहिजे. तर आपण हे खोबरं छान असं परतून घ्यायचं. त्याचा रंग वगैरे काही आपल्याला बदलायचं नाही आहे, फक्त त्याचा ओलापण आहे तो थोडासा सुकला पाहिजे. आणि आपण करताना थोडी कढाई जाडबुडाचीच घ्यायची, म्हणजे ते खाली लागू लागणार नाही, चिटकणार नाही, म्हणून कढाई जाडबुडाची वापरायची. आणि आपण हे छान असं थोडंसं त्याचा ओलापण सुकेपर्यंत परतून घेऊया. छान मी खोबरं बघा सुकेपर्यंत परतून घेतले त्यातलं पाणी. आता आपण ह्याच्यामध्ये दोन कप आपलं खोबरं होतं तर एक कप मी दूध टाकत आहे. ही वाटी पाहू शकता तुम्ही, ही पाऊण वाटी मी क्रीम घेतलेली आहे, फ्रेश क्रीम. तुम्ही त्याच्याऐवजी घरात जी मलाई असते दुधावरची ती घातलात तरीही चालेल. हे आपण सगळं यात काढून छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान हे सुकेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. पाहू शकता हे थोडंसं घट्ट झालेलं आहे. आपण जे दूध आणि त्याच्यामध्ये फ्रेश क्रीम टाकली होती ती सुकलेली आहे थोडी. तर आता आपण ह्याच्यामध्ये कंडेन्स मिल्क टाकायचं आहे. तर हे मी पाऊण कप घेतलेलं आहे. साखर तुम्हाला टाकायची असेल तर एक कप टाका. हे टाकायचं आपण छान ह्याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. छान हे घट्ट होईपर्यंत आपण ढवळत राहायचं आहे सतत, असं सोडायचं नाही, नाहीतर ते कढाईला चिटकू शकतं आणि करपू शकतं. तर हे असं आपण ढवळत ढवळत छान असं घट्ट होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे.
माफ करा, माझा शेवटचा व्हिडिओ जो बर्फी घट्ट झाल्याचा तुम्हाला दाखवण्याचा स्किप झालेला आहे, त्याच्याबरोबर मी माफी मागते तुमच्याकडे. तर मी एक केक टीन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे बटर पेपर टाकत आहे. तर बघा हे चारही बाजूचे मी कोने कापून घेतलेले, कारण हा स्क्वेअरमध्ये आहे म्हणून. तर तुम्ही ताट किंवा काही दुसरा डबा देखील घेऊ शकता. तर जे मिश्रण मी घट्ट केलेलं आहे बघा तुम्ही पाहू शकता, इतपत ते घट्ट करायचं आहे. आणि आता हे मी ह्याच्यामध्ये टीनमध्ये काढून घेत आहे सगळं मिश्रण. तर तुम्हाला असंच घट्ट करायचं आहे हे मिश्रण ह्या प्रकारचं.
हे आपण काढून घेतलेलं आहे सगळं मिश्रण ह्याच्यामध्ये. आता आपण ह्याने सारखं करून घ्यायचं आहे, चमचने एकसारखं करून घ्यायचं आहे चारी बाजूला. आता ह्याच्यावरती मी थोडेसे पिस्ताचे काप टाकत आहे. तुम्ही नाही टाकलं तरी असे केलात तरी चालेल, पण थोडे दिसायला बरं दिसेल. तुमच्या तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे म्हणून मी हे थोडेसे पिस्ताचे काप सगळीकडे टाकून घेत आहे. पिस्ताचे काप टाकले, थोडेसे अगदी हलक्या हाताने आपण थोडेसे दाबायचे आहेत. असं
म्हणजे ते आतपर्यंत थोडे जातील. आता हे सगळं तयार झालेलं आहे. आता हे पूर्ण थंड करून घ्यायचे, त्याच्यानंतरच आपण हे कापायचे. तर एकदम थंड झाली पाहिजे, जराही गरम नाही राहिली पाहिजे. आता हे थंड करून घेऊया आपण पूर्ण. तर आपली खोबऱ्याची बर्फी छान अशी थंड झालेली आहे. तर आपण आता कापून घ्यायचे. तर आपण सुरीच्या साहाय्याने कापून घेऊया. छान अशी मऊसूत होते ही बर्फी, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला जशी लहान मोठी कापायची असेल तुम्ही कापू शकता. ह्या प्रकारे आपण कापून घ्यायची आहे. तुम्हाला एक बर्फी मी काढून देखील दाखवते. पाहू शकता तुम्ही किती छान अशी ही बर्फी आपली तयार झालेली आहे, एकदम मऊ छान. तोंडात टाकतात एकदम अशी विरघळणारी ही बर्फी तयार होते, तुम्ही पाहू शकता. काय मस्त टेक्स्चर वगैरे बघू शकता तुम्ही, छान अशी झालेली आहे. तर तुम्ही नक्की घरी करून बघा आणि तुमची कशी झाली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर ह्या नारळी पौर्णिमेला तुम्ही नक्की ही खोबऱ्याची बर्फी बनवून खा आणि तुमची कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी कशी बनवली हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. किती छान बघा तुम्ही पाहू शकता, एकदम मऊ अशी झालेली आहे. तोंडात टाकताच ती विरघळेल. किती छान बघा तुम्ही. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.